सुवर्ण भरारी संस्थेच्या वतीने समाजातील विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या अनेक समाजरत्नांचा होणार सन्मान. सन्मान सोहळ्याची आढावा बैठक लोणी येथे अकरा ऑक्टोबरला झाली संपन्न. संपूर्ण महाराष्ट्रात अन्याय अत्याचाराविरुद्ध लढा देणारी संस्था सुवर्ण भरारी ही संपूर्ण राज्यात नावालौकिकाला आली असून या संस्थेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवून न्याय देण्याचे कार्य करीत असून या संस्थेच्या संपूर्ण महाराष्ट्रभर नियुक्त्या झाल्या असून गाव पातळीवर ते शहर पातळीवर व राज्यस्तरावर निडर व निर्भीडपणे समाजसेवा करणाऱ्या महिला, युवती, पुरुष व तरुणांची नियुक्ती झाली असून या संस्थेने महाराष्ट्रभर सुवर्ण भरारी घेतली असून अनेक ठिकाणी निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांना नियुक्त्या दिल्या जात आहेत. लवकरच सुवर्ण भरारी संस्थेच्या वतीने विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिला व पुरुषांना वेगवेगळे सन्मान देऊन सन्मानित करण्यात येणार असून यासाठी राज्यभरातून विविध कर्तृत्ववान समाज बांधवांची निवड करण्यात आली. हा लवकरच राज्यस्तरीय सन्मान सोहळा लोणी अहिल्यानगर येथे आयोजित केला जाणार असून सन्मान सोहळ्याची तारीख व पदाधिकाऱ्यांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देण्यासाठी अंतिम टप्प्यात ह्या कार कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन करण्यासाठी सुवर्ण भरारी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सारिकाताई नागरे यांचे प्रमुख उपस्थितीत श्री चिंतामणी यांचे निवासस्थानी दिनांक अकरा ऑक्टोबरला आढावा बैठकीचे आयोजन केले गेले. या बैठकीत विविध पदाधिकाऱ्यांना कार्यक्रम यशस्वीतेसाठी जबाबदाऱ्या देण्यात आल्या असून लवकरच राज्यस्तरीय सन्मान सोहळ्याची तारीख घोषित करण्यात येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. या बैठकीला रवी माडवे, जी के चिंतामणी, गुरुनाथ बोराडे, अर्जुन टाक, सोमनाथ आहेर, ज्ञानेश्वर साबळे, नितीन चिंतामणी, प्रकाश मैड, हरिदास दहिवाड, शंकर सोनावणे, सौ स्वाती मुंडलिक, सौ शकुंतला चिंतामणी, पांडुरंग सेवंते, श्रीपाद बोकन व अन्य पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी अर्जुन टाक, ज्ञानेश्वर साबळे, शंकर सोनावणे यांच्या संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सारिकाताई नागरे व अन्य पदाधिकाऱ्यांनी सत्कार केला. तसेच सोमनाथ अय्यर यांना ओळखपत्र संस्थेचे प्रसिद्धी प्रमुख रवी माडवे यांनी दिले. अशी माहिती स्वर्णकार समाज प्रसार वाहिनीला सुनील सोनार यांचेद्वारे प्राप्त झाली. धन्यवाद. जय नरहरी.